मनोभावे त्यानं निवृत्त होण्याची इच्छा केल्यानंतर सद्गुरू येतात आणि त्याच्या पदरात दान देतात ज्ञानाचं. ज्ञानाचं दान त्याच्या पदरात मिळालं की तो भक्तीच्या पायऱ्या चढतो. पायऱ्यांना सोपान म्हणतात. आणि भक्तीच्या पायऱ्या चढत चढत गेल्यानंतर एक दिवस तो शेवटी ज्या मुक्कामाला पोहोचतो तिथं जाऊन तो मुक्त होतो. निवृत्ती ज्ञानदेव सोपान आणि मुक्ताबाई जीवनाचा क्रम परिपूर्ण होतो. हे चार भावंड म्हणजे चार हाडामासांचे जीव नाही आहे, जी जिवंत जातीवंत तत्वज्ञान आहे. हे चरित्र माझ्या ज्ञानोबारायांचं या विश्वाला संदेश देते आहे. निवृत्त होण्याची इच्छा तर कर बाबा. रात्रंदिवस ज्या संसारामध्ये अडकलेला आहेस, संसार की आंधी में बह जाने का डर है, विषयों की हवा छूटी अखियों में पडी धुली. तू ज्याच्या करता रात्रंदिवस तळमळ करतोय, संसार दुःख मूळ चहुकडे इंगड, विश्रांती नाही कोठे रात्रंदिन तळमळ. आमचे महाराज विनोदानं सांगायचे, किती मोठ्या माणसाचं लग्न होऊ द्या, लग्न झालं की सहा महिने तर तो चक्रवर्ती सम्राटाला ऐकत नाही. इकडून फ्लॉवर पॉट, तिकडून फ्रीज, तिकडून कपाट, तिकडून सोफा. मधल्या सोफ्याच्या खुर्चीवर बसून एका पायावर दुसरा पाय आणि हनवटी खाली हात आणि आपल्याला विचारतो, कुठं चालले महाराज? असं वाटते पृथ्वीवरचा राजा बनला. पण किती दिवस? तीन महिने. तीन चार महिने उलटले की सगळं रुखवताचं सामान बाजूला जाते, सगळ्या वस्तू दूर जातात. मग
जडी बुडबुडे देखता देखता, जडी बुडबुडे देखता देखता,
वा,
जडी बुडबुडे देखता देखता, जडी बुडबुडे देखता देखता,
जडी बुडबुडे देखता देखता, जडी बुडबुडे देखता देखता,
जडी बुडबुडे देखता देखता, जडी बुडबुडे देखता देखता,
क्षण न लागता दिसनासे, क्षण न लागता दिसनासे, कैसा हा संसार पाहता पाहता, कैसा हा संसार पाहता पाहता,
वा वा.
ऐसा हा संसार पाहता पाहता, ऐसा हा संसार पाहता पाहता,
पाहता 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 पाहता.
पाहता जळी बुडबुडे देखता देखता, पाहता पाहता काय होते, जो सुगंधानं घेरलेला असतो त्याला दररोज डोक्याला झेंडूबाम लावल्याशिवाय झोप लागत नाही. सं संसरती ती संसार हा, जो इथे आहे आणि पुन्हा तिकडे सरत जातो. संस्कृत भाष्यकार सांगतात सं संसरती संसार सदाचाची अपूर्ण, विकारे नाही समाधान. जिथं समाधानाचा तांग पत्ता लागत नाही तिथं निवृत्त होण्याची इच्छा जर मनामध्ये निर्माण झाली नाही तर त्याचं जीवन व्यर्थ आहे. म्हणून आधी निवृत्ती, आणि ती निवृत्ती प्राप्त नाही करायची, त्याची इच्छा अंतःकरणामध्ये ठेवायची आणि पुढे चालायचं. जीव हा जो परतंत्र्यामध्ये आहे त्याचा सगळ्यात मोठं वाटोळ मी तुम्ही आपण सगळे त्याच्यामध्ये. जीवाला निवृत्तीची इच्छाच होत नाही. माऊलींनी ज्ञानेश्वरीत त्याचे अनेक उदाहरणं दिले. रेशीम किड्याचं उदाहरण दिलं, कातिनीच्या जाळ्याचं संत साहित्यात उदाहरण आलं, त्या आतमध्ये बसलेल्या भृंग्यासारखा वागतो त्याचं, असे अनेक उदाहरणं दिले. याचा सार एकच आहे, एवढा गुंतून जातो, एवढा गुंतून जातो की आपण इथं आलो कशा करता याचाच विसर पडतो त्याला. आणि त्या
गुंतला भ्रमर कमळ निकोशी, गुंतला भ्रमर कमळ.
वा वा सगळ्या संतांनी, जेवढे संत झाले असतील सर्व संतांनी यामध्ये अडकण्याकरता नाही. आणि म्हणून निवृत्ती शब्द या वृत्तीशी संबंधित आहे. या वृत्तीला नियमित करायचं आहे आणि त्या वृत्तीला नियमित करणं म्हणजे निवृत्त मार्गाला परावृत्त होणं, प्रवृत्त होणं. आणि तो तिकडे झाल्यानंतर, प्रवृत्त झाल्यानंतर वृत्तीने मग अपेक्षित असा अंतःकरणामध्ये भाव निर्माण झाल्यावर सद्गुरू येऊन त्याला ज्ञान देतात, ज्ञानदेव येतात. आणि त्या ज्ञानाची प्राप्ती झाल्यानंतर मग पायऱ्या, शुभेच्छा तनुमानसा पदार्थ भाविनी तुर्यगा असंशक्ती सत्वापत्ती, ह्या ज्ञानाच्या ज्या सप्तभूमिका आहेत त्या ज्ञानदेव आल्यानंतर मग सप्तभूमिका म्हणजे सात पायऱ्या, भक्ती मार्गाचे सोपान. आणि या तिन्ही सातही पायऱ्या पार केल्यानंतर त्या मार्गाने चालत गेल्यानंतर मग मुक्ती.
आणि या चार भावंडांच्या नावाचा जरी विचार केला तरी आपलं जीवन त्या अवस्थेला प्राप्त होऊ शकते. नामदेव महाराज म्हणतात, मुक्ताबाई साक्षात आदिशक्तीचा अवतार या सृष्टीवर झाल्या आणि बाराशे ते एक मुक्ताबाई आली. सर्वात लहान वय, दोन दोन वर्षाच्या अंतराने ही जी भावंडे जन्माला आली, या भावंडांच्या नामक्रमाने सुद्धा आपला जीवनक्रम सुधारू शकतो. प्रिय सज्जन मायबाप, आणि ज्या परिस्थितीत जन्माला आले त्या परिस्थितीमध्ये प्रतिकूलता जरी आहे तरी भक्तीची ओढ त्यांच्यामध्ये आहे. त्या आळंदी बाह्य क्षेत्राच्या सिद्ध बेटावर विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आईसाहेब यांच्या भक्तिपूर्ण अंतःकरणाने भरलेल्या छोट्याशा झोपडीमध्ये संस्काराच्या वातावरणामध्ये साक्षात अवतार असणारे हे भावंड वाढायला लागले. ज्यांना पराकोटीचा उपहास आणि अपेक्षा लाभते आहे त्यांच्या मनात, त्यांच्या जीवनात सुद्धा यांनी एक वेगळ्या प्रकारचा आनंद फुलवलेला आहे. निवृत्ती दादांना ज्ञानोबारायांकडे पाहताना, छोट्या ज्ञानाकडे पाहताना कौतुक वाटतं. ते सोपानाला आपलं वात्सल्य भावाने निहाळतात आणि मुक्ताबाईंचा सांभाळ आणि लाड लढीवाळ तीनही भावंड करतात. अशा चार भावंडांनी त्या छोट्याशा झोपडीमध्ये आनंद निर्माण केला. पण तो काही फार दिवस टिकणारा नव्हता, कारण इथून बाहेर आले, वेशीच्या पुढे आले आणि गावामध्ये प्रवेश केला की तीच उपहास, तीच उपेक्षा आणि तोच त्रास त्यांच्या जीवनामध्ये ठरलेला होता. दुःखाची शय्या जशी असते तिच्यावर स्व-, स्वस्थ झोप लागत नाही, काट्यांनी बोचल्याशिवाय राहत नाही अशी अवस्था आहे. अशा अवस्थेमध्ये विठ्ठलपंतांच्या मनामध्ये एक चिंता आहे, आपल्याला हद्दपार केलं, आपल्याला गावाच्या बाहेर काढलं, पण निदान आपल्या लेकरांचा तरी व्यवस्थित स्वीकार झाला पाहिजे. मुक्ताबाईंचा जन्म झाल्यानंतर निवृत्ती दादांच्या मुंजीचा संस्कार करायचा आहे आणि म्हणून इलाज नाही, दुसरा पर्याय नाही, गावामध्ये येतात विठ्ठलपंतांनी सांगतात माझ्या लेकराची मुंज करायची.
ब्राह्मणाने सांगितलं, संन्यास घेतल्यानंतर पुन्हा गृहस्थाश्रमामध्ये शिरताना आम्हाला विचारायला आला होतास का? त्याचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? मी शिक्षा भोगतो आहे, पण त्याचा संस्कार तर करा. आम्ही करणार नाही. सगळीकडे फिरले आणि सगळीकडून उपेक्षा झाली. डोळ्यात अश्रूच्या धारा घेऊन रडत्या चेहऱ्यानं पुन्हा घराकडे यावं आणि रस्त्यानं सुद्धा टिप गाळत अश्रू गाळत रडावं. भगवंता, मीच या सगळ्या मागचा दोषी आहो, माझ्याचमुळे सगळं झालेलं आहे. पुन्हा पुन्हा दाद मागावी, पुन्हा तीच उपेक्षा. किती वेळा सहन करावं, काय काय सहन करावं आणि किती वेळाला डोळ्यातले अश्रू गाळायचे. रडून रडून डोळ्यातलं पाणी आटून जायची वेळ आली. चेहरा सुन्न झाला, चेहऱ्यावर आट्या पडल्या, डोळे खोल गेले, चेहऱ्याला काळसरपणा आला, डोळ्याखालची जागा काळी पडली आणि त्या अंधारलेल्या डोळ्यांनी आळंदी गावाकडे पाहून विठ्ठल पंत ढसा ढसा रडतात आणि आभाळाकडे पाहून विठ्ठलाला म्हणतात, देवा, मी आयुष्यात असं कोणतं पाप केलं, वृत्तीनं ऐकलं नाही म्हणून संन्यासाकडे गेलो, गुरूंची आज्ञा घेतली, पुन्हा गृहस्थाश्रमात आलो, एवढी उपेक्षा माझ्या वाट्याला का बाबा? आणि पुन्हा पुन्हा स्वतःच्या मनाला कोसतात आणि रडतात. अनेक पंडितांची भेट घेतली, सगळ्यांनी सांगितलं आम्हाला
काय पाप माझे झाले फार देवा, काय पाप माझे झाले फार देवा,
काय पाप माझे झाले फार देवा, काय पाप माझे झाले फार देवा,
काय पाप माझे झाले फार देवा, काय पाप माझे झाले फार देवा,
काय पाप माझे झाले फार देवा, काय पाप माझे झाले फार देवा.
म्हणून केशवांतरीसे, म्हणून केशवांतरीसे, काय पाप माझे झाले फार देवा, काय पाप माझे झाले फार देवा,
काय पाप माझे झाले फार देवा, काय पाप माझे झाले फार देवा.
डोळ्यातून अश्रूच्या धारा गाळाव्या, थकलेल्या चेहऱ्यानं आबाळाकडे पाहावं आणि रडत रडत विठ्ठल पंतांनी भगवंताला आवाज द्यावा. संध्येची वेळ झाली की पुन्हा पूजा पात्र जवळ घ्यावं आणि त्या छोट्याशा झोपडीत ठेवलेला बाळकृष्ण, त्या कन्हैयाच्या मूर्तीचं पूजन करावं. बाळकृष्णा भगवंताला आवाज देऊन रडक्या स्वरात म्हणावं, आमचा सांभाळ करणारा आता तूच एक राहिलास बाबा. आयुष्यामध्ये सगळं प्रतिकूल असताना सुद्धा अनुकूलतेची जाणीव करून देणारा तू आहेस. जगानं डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहायला भाग पाडलं तरी आमचे अश्रू पुसणारा तू आहेस, तुझ्यावर भरोसा आहे. आणि म्हणून तुला प्रणाम करून तुझ्या चरणाशी प्रार्थना आहे, देवा हे सगळे गाववाले अंतरले काही हरकत नाही, तू तरी आमच्या जवळून अंतरू नकोस. आणि एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा विठ्ठल पंत त्यांच्या स्नान संध्येला, भक्तीला, पूजेला मुकले नाही, चुकले नाहीत. प्रिय सज्जन मायबाप, उलट माणसाच्या जीवनात जेवढे दुःखाचे डोंगर कोसळले तेवढी जास्त भक्ती करावी. काही माणसं थोडस मनाविरुद्ध झालं की लगेच देवा दहा वर्ष पूजा केली तुझी पण धावून नाही झाला, असं का झालं? हे गोष्ट ध्यानात ठेवा, जेव्हा जेवढी जास्त माणसाची फसगत होते तेवढा जास्त भगवंताची आठवण येते.